ही धर्मशाळा संभाजी महाराजांनी बांधलेली. इथं हिरोजींनी गेलेलं शाश्वती पत्र, गॅरंटी पत्राचं ते. हे पूर्ण गॅरंटी पत्र लिहिलंय. पहिल्या ओळीत लिहिलं बघा, श्री गणपती नमः, म्हणजे गणेशाचं स्मरण करून गड बांधायला सुरुवात केली. आणि प्रासादो जगदीश्वरस्य जगता मानू, म्हणजे हे जगदीश्वराचं मंदिर आहे आणि एका प्रसादाप्रमाणे मंदिरात गेल्यानंतर जो प्रसाद मिळतो आपल्याला त्या प्रसादाप्रमाणे गडावरची बांधकामं केली. मग गडावरती महाराजांचा राज्याभिषेक झाला, त्या राज्याभिषेकाची तिथी लिहिलेली आहे, म्हणजे मराठी तारीख लिहिलेली आहे त्यात. त्यात लिहिलंय श्रीमान छत्रपते, म्हणजे शिवाजी महाराज छत्रपती झाले आणि छत्रपती झालेली तारीख आहे शालिवान शक्के. तिसऱ्या ओळीमध्ये बघा, शाके शहाण्णव बाणभूमी गणना आनंदनाम संवासरे अरे ज्योतिराज कीर्ती रूपे.
किती आहे का सूचना?
आणि गडावर बांधलेल्या तलाव टाक्या चिरेबंदी बांधकामांचा उल्लेख करून शेवटच्या ओळीमध्ये लिहिलंय की याव चंद्र दिवा करो विलसत शहा जुंब जुंब, जोपर्यंत अवकाशातले चंद्र सूर्य आणि तारे आहेत तोपर्यंत बांधकाम टिकून राहील असा शाश्वती पत्राचा हा शिलालेख आपल्याला सांगतो. देवी समोर समाधीला नतमस्तक व्हा आणि मग इथून परतीचा प्रवास. समोर लाकडी बॅरिकेड जवळ गेला ती वाघ्या कुत्र्याची समाधी आहे. वाघ्याविषयी वाद असल्यामुळे इतिहास सांगणं बंद केलं. बघ समाधी फक्त बघा.